हे बघा, निळा गावामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. रात्रीच्या 2 वाजल्यापासून एवढा पूर आला, अक्षरशः घरामध्ये पाणी गेलेलं आहे. हे इकडं गणपत
गणपती माधवराव जोगदंड, राहणार निळा, ताजी नांदेड.
काय काय कधीपासून पाणी शिरलं तुमच्या घरात?
रात्री 12-1 वाजल्यापासून शिरलं पाणी. आपल्या बाजूवर जेव्हा पाणी आपल्या अंगाखाली जेव्हा आलं तेव्हाच आम्हाला कळाले की इथं पूर आलेला आहे.
नुकसान काय काय झालं तुमचं?
नुकसान इथं दोन चार शेळ्या होत्या, त्या दोन चार शेळ्या बी गेल्या वाहून आणि समजा धान्य बिन्य समजा वाहून गेलं. बघा, आमची चूल फील समजा एकाच जागी तिथंच ह्या करण्याचं समजा आमची सुविधा एकाच जागी याच रूममध्ये.
अक्षरशः यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
आता सध्या आम्हाला
यांची सध्या चूल बंद पडलेली आहे. यांचा सगळं सामान जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतर केलेलं आहे. हे बघा, इकडं अक्षरशः घरामध्ये पाणी गेलेलं आहे निळा या गावामध्ये. नाव काय तुमचं?
शंकर गोविंदराव जोगदंड.
कधीपासून पाणी शिरलं घरात?
रात्री 12 वाजल्यापासून पाणी शिरले मध्ये. ही आमची चूल, आमच्या स्वयंपाकाचं सगळं सामान भिजून गेलं.